Shri Swami Samartha. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक महिन्याच्या वैद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. आता ह्या महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात उद्या 24 जुलै 2024 वार बुधवार या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. आता संकष्ट चतुर्थीला आपण उपाय, तपाय, सेवा, अर्चा सगळं सगळं तुम्हाला माहीत आहे. आज मी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. आजपासून तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करा किंवा आता चातुर्मास सुरू झाला आहे तर या चातुर्मासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते, त्याबद्दल पण लवकरच माहिती येईल. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आपल्याला काय करायचं आहे त्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलं जे काही तीर्थ आहे ते आपल्याला आपल्या मुलांना आपल्याला द्यायचं असतं. बघा, अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्ष पठण करावं. 11 वेळा, नाही शक्य होत तर एकदा पठण करावं आणि पठण केल्यावर फलश्रुती म्हणावी. ज्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं तर त्यांनी श्रवण केलं तरीही हरकत नाही. आता या सगळ्या गोष्टी आपण दर महिन्याला ऐकत असतो, बघत असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वा त्यातल्या त्यात उद्या बुधवार पण आहे. बुधवार आणि गणपती चतुर्थी जेव्हा एका दिवशी येते तेव्हा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा सगळ्यांनाच माहीत आहेत, तर 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा तुम्हाला घेऊन मुलांच्या हातात त्या दुर्वा ठेवायच्या आहेत. आपल्याला त्या ज्या दुर्वा आहेत त्या घेऊन मुलांच्या हातात ठेवायच्या आहेत, म्हणजेच त्यांच्या हातात अशा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष पठण करून घ्यायचं आहे. आता ज्यांची मुलं लहान आहेत त्यांना वाचता येत नाही किंवा खूपच लहान आहेत त्यांनी काय करावं तर तुम्ही यूट्यूबला गणपती अथर्वशीर्ष लावा आणि त्यांना ते ऐकायला सांगा. त्यांच्याबरोबर 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि 11 वेळा तुम्हाला Ganpati stotra पठण करावायचं आहे. 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि 11 वेळा Ganpati stotra पठण करायचं आहे. या दोन्हीही सेवा तुम्हाला अगदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, हरकत नाही. कारण काही मुलांची शाळा सकाळी असते तर काही दुपारी असते किंवा कोणाची ट्युशन असतात, तर या पद्धतीने तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही तुम्हाला ही मुलांकडून सेवा करून घ्यायची आहे.
सेवा करून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे तर सेवा करताना म्हणजेच हातात तुम्ही दुर्वा घेणार, ती जी सेवा आहे ती करणार आहे. आणि दुर्वाचे जे वरचा भाग असतो ना आणि खालचं देठ नाही, वरचा भाग तो आहे त्याला हळद कुंकूमध्ये बुडवायचा आहे. हळद आणि कुंकूमध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आणि त्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना जो शेंडा आहे तो गणपती बाप्पांकडे असावा. या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आता गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धीचे देवता आहेत. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती करावी, त्यांचा पण अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी, त्यांचं पण जे काही वाचन लिखाण करत आहेत त्यांच्यासाठीही त्यांना जे काही तो वाचतो किंवा आपण त्याला म्हणतो ना की आपण काही मुलं फार एक पाटी असतात, बघा वाचले की त्यांच्या लक्षात राहतात. या पद्धतीने जर तुम्हालाही वाटत असेल आणि प्रत्येक आईला वाटणं स्वाभाविकच आहे. आता काय असतं ना, जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याला देवाचा वरद हस्त असतो, पण ज्याला काहीही करायचे नाही, आपल्याला आपला मुलगा माहीत आहे की काहीच करत नाही आणि आपण सेवा करतोय, याला काय अर्थ आहे सांगा बरं. जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असता तेव्हा तुम्ही कष्ट करत असता आणि तुम्ही प्रयत्न करत असता तेव्हा ती सेवा कामाला येते. या जर प्रयत्न करत नाही, कारण तुमची मुलं अभ्यासच करणार नाही तर कसा फायदा होईल. जेव्हा ते अभ्यासाला लागतील त्या सगळ्या सेवा पण त्या करतील, नक्कीच त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल. आणि मुलांकडून गणपती अथर्वशीर्ष पठण करून घेणं रोज, ते की जेणेकरून मुलांच्या पण कानी पडेल आणि एक ना एक दिवस त्यांचं ते लक्षात राहील, त्यांचं ते पाठ होईल. व या पद्धतीने तर या दुर्गा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि तुम्ही पण आणि मुलांनी पण मनोमन गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या मुलांच्या बाबतीत जे काही चांगलं आहे किंवा त्यांचा अभ्यास त्यांच्या लक्षात राहू दे, त्यांच्या बुद्धी दे पद्धतीने तुम्ही प्रार्थना करू शकता. गणपती बाप्पांना ती दुर्वा पूर्ण रात्रभर तशीच तुम्हाला तेथे ठेवायची आहे. ती दुर्वा ठेवल्यानंतर तुम्हाला उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी गुरुवारी तुम्हाला ती निर्माल्यात विसर्जन करायचे आहे. संपूर्ण रात्रभर ती दुर्वा तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. आता त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा उपाय की आपल्याला दरवेळेस आपण काय करत असतो, खोबऱ्याची वाटी घेतो आणि खोबऱ्याची वाटी घेतो खोबऱ्याची वाटी घेतो आणि त्याच्यावर 2 कापूर ठेवायचे आहेत. आता हा उपाय करताना जे नवीन आहे त्यांना सांगते, आयुष्यात येणारे विघ्न, संकट किंवा संकटमोचन सेवा आहे गणपती बाप्पांची जी तुम्हाला सेवा करायची आहे ती आयुष्यात येणारे संकट, दुःख, त्रास, वाईटपणा जी बाधा आहे ती कमी व्हावी म्हणून तुम्हाला ही प्रार्थना करायची असते. आता ह्या केल्याने संकट येणार नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, पण ज्याचा जो प्रादुर्भाव आहे, त्याचा जो भोग आहे त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर एक खोबऱ्याची वाटी घ्या, त्याच्यावर 2 कापूर ठेवा, त्या तुम्हाला जाळायच्या आहेत आणि तुम्हाला काय प्रार्थना करायची आहेत किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे तर ओम श्री विघ्नये हरपाय नमः. आणि हा कापूर जे खोबरं आहे तो देवळासमोर जाळायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 7 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, विघ्नहर्ताय नमः म्हणजेच काय की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तुम्ही आमचं विघ्न दूर करावं त्याच्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या त्या मंत्राचं पठण करायचं असतं. किती वेळा पठण करायचं तर अर्थात जोपर्यंत तो कापूर जळतो किंवा जळत असतो तो कापूर, तोपर्यंत तुम्हाला हा मंत्राचा जप करायचा आहे. आता मग त्या खोबऱ्याचं काय करायचं तर ते खोबरंसुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यातच टाकायचं आहे, खायचं वगैरे गरज नाही, त्या निर्माल्यात टाका. कारण त्याच्यावर तुम्ही एक मंत्र केला आहे ना विघ्न करताना, जसं त्याचा धूर होतो, त्याचा जाळ होताना आपल्यालाही आयुष्यातले विघ्न कमी होतात. आणि एक सांगते, आता मी ती सेवा करते म्हणून सांगते, खाली वाटी ठेवा, कारण कधी कधी खोबरंसुद्धा पेट घेतं. खाली वाटी, टिश, ताट काय असेल ते ठेवा आणि त्याच्यावर तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव आल्याशिवायच राहणार नाही. आणि मेन म्हणजे जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याच्यावर गणपती बाप्पांची कृपा असतेच. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप तुम्ही 108 माळी केला तरीही चालेल, किंवा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा अतिशय प्रभावी मंत्र आहे. उद्या या मंत्राचे पठण 108 वेळा जप केला तरीही हरकत नाही. त्याच्यातील जी सेवा तुम्हाला जमणार आहे ती तुम्ही करा, पण जी मुलांसाठी सेवा करायची आहे ती आईने मुलांसाठी जो तीर्थ बनवायचा आहे तो तीर्थ तुम्ही काय पाणी घ्या, म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर जे आहे ना तो अभिषेक करणार आपण आहोत, त्याचे जे तीर्थ ते अमृतासमान आहे, ते तीर्थ तुम्हाला तुमच्या मुलांना द्यायचं आहे. मग तुम्ही एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा 11 वेळा म्हणा, हरकत नाही. पण जर तुम्ही 11 वेळा म्हटलं तर अर्थात त्याचा जो प्रभाव आहे तो तीर्थाची जी ताकद आहे ती जास्त होते.
पण जे नवीन आहेत त्यांनी एक वेळा म्हणावं आणि फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. त्याच्याबरोबर Ganpati stotra म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. गणपती अथर्व शीर्ष जर म्हणणं अवघड आहे तर Ganpati स्तोत्रम खूप सोपं आहे. नारद वाच प्रणम्य देव गौरीपुत्र विनायक, हे खूप सोपं आहे. ते सुद्धा तुम्ही 11 वेळा म्हणत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं. अगदी घरात सगळ्यांनी पिलं तरीही हरकत नाही. थोडं थोडं द्या आणि बाकीचं तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. किंवा जर सगळेच पिणारे असतील, जर कोणी ग्लासभर कोणी वाटीभर पिणारे असो तर ते सगळ्यांना दिलं तरीही हरकत नाही. पण जर खूप असेल तर कोणी घेत नाही किंवा ताई प्रत्येकाने एक चमचा चमचा घेतला तर मग काय करायचं? तर बाकी तुम्ही तुळशीला न वाहता अभिषेक केलेलं जे पाणी आहे कधीही तुळशीला अर्पण करायचं नाही. देवांना आंघोळ घातलेलं पाणी सुद्धा तुळशीला अर्पण करायचं नाही. तुळशीला अर्पण केल्याने त्या तुळशीचं पाणी पवित्र निघून जातं, ही सगळ्यांनाच माहीत आहे. जे नवीन आहे त्यांना सांगते आजच्यासाठी फक्त इतकंच झाली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samartha हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samartha हर हर महादेव.